लाटा बघताय, लाटांशी पेरा खेचत घेत जातात. तो बघ, तो बघ, तो बघ, कसला मोठा पिलसा आहे. याने ते खड्डच खड्डच खानाच्या कामाचा आहे.
नंबर 1.
उभं त्याने बघ माणूस गार लावला मोठा खणलाय. हे बघ कसलं मोठं सगळं असं मोठं मोठं बोईस आलं. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी आज भरपूर दिवसानंतर, म्हणजे गेल्या वर्षी आलो होतो पेऱ्याला, यंदा पण आलो पण पेरा ओढायला नांदगाव बीच. नांदगाव बीच म्हणजे कुठं आले ती मुरुडमधली नांदगाव बीच तिथं. आणि तिथं पेरा ओढायला ऑलरेडी आपल्या मित्रांनी सुरुवात केली आहे. सोबत राकेश असणार आहे, एक जण गेलाय. तर बघा पेऱ्याची व्हिडिओ, पेऱ्याची व्हिडिओची मजा घ्या. कारण आता एकदा बीच बंद झाल्या म्हणजे सुट्ट्या संपल्या आणि इशारा आला होड्या बंद, धंद्या बंद्याचा, बीच बंद होतात तेव्हा ते धंदे यांचे पेरा खेचायचे चालू होतात बीचवरचे. तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेता. पेरा म्हणजे काय ते तुम्हाला दाखवतेच, त्याला काय मच्छी भेटेल ते दाखव. हवा बघताय, हवा जामच आहे, हवामान पण डायरेक्ट पावसाळी आहे. बघा पाण्याचा आवाज बघा तुम्ही, पाण्याचा आवाज कसा येत आहे, भरपूर आतमध्ये पर्यंत येऊ पाण्याचा आवाज जात आहे. बघताय आता तेवढ्या लाटांशी पेरा खेचत खेचत आणतात. जाम लाटा आहेत बघा, पाणी जाम खवलेलं आहे. कारण जरी आता पाऊस गेला असला पडून तरी पण हवा मात्र समुद्रावर भरपूर आहे. बघा या बघा लाटा काय मस्त. आता पेरा घेऊन घेऊन खेचत कडला आणलाय ऑलरेडी, यांनी पेरा मारलाय एक, दाखव ती सांडले बघ. पहिला पेरा मारला बघताय, पहिल्या पेऱ्यामध्ये कामच काढलाय आहे ना. साईज बघताय सगळे एकदम जबरदस्त साईज आहे, मोठी साईजचे बोलतात. पण तुम्हाला तो कलर दिसेल पाण्याचा, ते पेर बोलतात त्याला. ते पेरीवर भरपूर मच्छी असते. आणि आता असा पावसाचा हवामान झाला, वादळी हवामान झाला की ते पेर तयार व्हायला लागते बीच. हे बघताय भरपूर ताकद लावायला लागतं, असं नाही येत, कारण तो जेव्हा पाणी रिटर्न जातं ना, लाटशी पाणी रिटर्न जातं तेव्हा सगळा जोर ते पेऱ्यावर येतं. आता खेचत नाही ते बघा, आतमध्ये खेचत नाही. बघा किती ताकद लावायला लागते ना.
बघा, जेव्हा पाणी असं खाली जाते ना, जाम ताकद लावावं लागते, कारण जाम प्रेशरशी पाणी खाली जाते. बघा किती प्रेशरशी, म्हणजे डायरेक्ट सगळ्यांना परत ओढीत खाली नेते, एवढं प्रेशरशी जाते पाणी. बघा आता बघू काय आलाय का दर्यामध्ये. कचरा जाम आहे बीचवर, कारण आता सुरुवात आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला जास्त कचरा असतं. तो काय वली नाही. यो यो इथं बहुते बघ, हे बघ पिशव्या लय आल्या आणि त्याच्यामुळे पाणी अडते, खाली नाही जाय पाणी. यो बघ, ज्याला जाईल पाणी आता. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, असना मोठा पिलसा आहे. दोन हात तिथं. यो बघ. कचरा बघताय, कचरा जाम आहे. तो पडला बाहेर बारका. हो बघ, इथं पण आहेत बघ बोयटा. यो बघ कसना मोठा बोईस आहे बघ, दाखव इथं
आम्हाला पण घे व्हिडिओ दादा.
पिलसा. यो बघ, यो मेन खेच होता
यो आपला टाइम आहे का?
याच्याच, याने एकट्यानेच तर घेतला तो. रेपटी डीजे रेपटी बोईस. हे बघताय मस्त आता पेरा जुनला आणि घेऊन चालत पुढं पुढं. आता तिथे एक मागं मारला त्यांनी, एक आम्ही येण्याच्या अगोदर मारला. हे बघ, या पेऱ्याच्या मासेमारीसाठी तुम्हाला थोडीफार माहिती पण असायला हवी. बघताय पेरा आता ओढत ओढत आणलाय इकडं. आमच्या इथं दोन युट्यूबर आहेत सोबत, निनाद आणि राकेश, नेहमीप्रमाणे.
बघा, पेरा ओढत आणलाय वरती. आता आता या पेऱ्यामध्ये किती येणार बघणार होतो आपण, कारण का माहितीये का, अजून म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी मच्छी नाही आहे, कारण आता जस्ट टुरिस्ट दिवस संपलाय काल आणि आपण आलो आज, म्हणजे बीच रिकामी व्हायला आजपासूनच सुरुवात झाली, कारण आता शाळा वगैरे चालू झाली आणि इशारा पण आला बंदीचा, मच्छीमारी बंदीचा. त्याच्यामुळं आता या कडेवरच्या मच्छीमारी केल्या जातील आणि हळूहळू जसं पावसाला वाढेल तस तशी पेरा मासेमारी जास्त जोरात चालू होईल. हे आज मी बनवतोय, पण पावसाळ्यात मी जेव्हा पुन्हा येईन तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. बघा, आले पेरा ओढत ओढत आले. पाण्याला फोर्स भरपूर आहे, पायाखालची वाळू लगेच खाली जाते. हे बघा कसं ओढतान.
वरती उचलतो एक हात.
बघताय आता पूर्ण पेरा याचे जीवावर तो पेरा आलाय, याचे जीवावर, नाही तर गेला असता खाली काय रे. कारण जेव्हा पाणी खाली जाते तेव्हा जाम फोर्सने जाते. बघा, पाणी जेवढं खाली जाते तेवढं कचरा पण असते, मग सगळा जोर पेऱ्यावर येते. बघा, आता सगळेजण मस्त मध्ये एटी धरून राहिले. ते बघ, उचलला पेरा. बघू आता या पेऱ्यामध्ये हाय का काय.
काम 25.
बोईस शिंगाळी आली, शिंगाळी, शिंगाळी बोईस, छोटे छोटे बोईस शिंगाळी. पेरा ओढून झाल्यानंतर तुम्हाला असा पुन्हा पेरा जुनायला लागतं, कारण परत नंतर सोडायचं असतं. तर परत जर जुनला नाही तर सोडायला नाही भेटायचं, व्यवस्थित सुटणार नाही व्यवस्थित. मग जुना होता आणि तो स्पेशल पेरा बनवलेला आहे त्यांनी, म्हणजे इथं बीचवर ओढण्यासाठी, जास्त करंटमध्ये ओढण्यासाठी. फेणीची वाट बघता बघता इथं खड्डं खणलं याई
आणि हा आलशा.
यानी ते खड्डच खड्डच खणाच्या कामाचा यो तो उभं त्यानी बघ माणूस गारा लावला मोठा खणलाय.
नंबर 1.
चला आता एकदा एकदा ट्राय करतात, कारण पाणी आता आलंय वरती आणि जेव्हा सुट्टी आल्यापासून सगळेजण पेरा मारायची इच्छा आहे प्रत्येकाची. येच माणसाची आहे ना, फक्त जेवायला पाहिजे, फक्त जेवायला.
जेवायला बोलतोय.
तर पेर घेणं देणंच नाही पेरशी.
आलशी आहे पहिल्यापासून.
मस्त आता परत पेरा घेऊन सुरुवात. आता ते साईडला कुठेतरी बघतायत एक पेरा मारून भेटते का. हा कचरा बघताय आता, जाम कचरा आलाय बीचवर, कारण आता बीच बंद झाली. आलो आलो सगळा कचरा जाईल कडेला. हे बघा, आता मस्त एक साईडला पेरा सोडला आहे आणि आता ते घेऊन चाललं, म्हणजे पूर्ण तसा तसा ती पेर दिसते, ती पेर अडवण्याचा प्रयत्न असेल ना.
लाटा बघताय, हे बघा लाटा बघा कशा आहेत. तेवढे लाटा आतमध्ये आतमध्ये गेलेत ते आता वावरा घेऊन तिथून आता खेचत खेचत कडाला येतील ते. बघा कसा पेरा उडत आणलाय. लय लय कष्टात हे पेरा उडालाय ना, जाम ताकद जाते त्यांची, जाम ताकद. तो बांबूवाला बघताय तुम्ही कसा पेरा धरून आहे खेचते. तेवढाच पाणी स्पीडला जाते, बघू शकताय किती स्पीडला पाणी जात आहे आणि लाटांचं पाणी वरती येते. जेवढा स्पीडला पाणी जाते तेवढा स्पीडला त्यांना पेऱ्यावर तो जोर येते, प्रेशर येते तेवढा. ही पेर पाणी खवलून खवलून आहे ना, म्हणजे लाटांनी पावली खवलून खवलून ती पेर तयार होते. म्हणजे वरचा जो मली जी आली असते, म्हणजे आता जो पाऊस पडून गेलाय तो पूर्ण डोंगरा नद्या बिद्यांचा सगळीकडचा जो पाणी येते समुद्राने, इथं लाल पाणी, मातीचा पाणी, मली, ती मलीची अशी ती लाल पाण्याची ती अशी पेर तयार होते. म्हणजे तो एकत्र घुसलून घुसलून सगळा तो एकत्र होतोय. ते बघ, शेवटी आता दोघ जण मध्यीत गेलं. सावकाश सावकाश जसा पाणी वरती येईल ना तसा सावकाश सावकाश पेरा खेचत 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 वरती आणायला लागते. जर तुम्ही घाई केली तर तो पेरा खेचणारच नाही, ताकद लावला गेलं तर खेचणार नाही. त्या पाण्यासोबत तुम्हाला हळूहळू पेरा खेचत आणायला लागते. ते बघ किती जोर लावतात तरी त्यांना सगळ्यांना ओढीत नाही. ते बघ, ते बघ ओढीत नाही, ते बघ, तो बघ ओढीत चालवलंय बघा त्याला, ते बघा ओढीत चालवलंय बघा. चला उचलला ते जे आलं ते आलं, कारण एवढी मच्छी नाही आहे. बघ कसला आलाय बघ, एक खतरनाक पीस आलाय मोठा. अरे मित्र काय तुझं एकटाच काय फिरतस? हे बघ कसला भारी जो बोईट आहे.
बघ, रावस अडकले बघ रावस. ए याला बोलीला घे र. पेरणा एवढा मावरा तर नाही आहे, कमी आहे, पण ते जो पहिला पेरा मारलेला ना ते पहिले पेरामध्ये मस्त मावरा आलेला. मग दाखवतोय किती मावरा भेटलाय तो, कारण शेवटी कसं आहे की पद्धत दाखवणं जास्त गरजेचं असतं. हे बघ किती मावरा गोलाय बघा, साईज बघताय मावराची, सगळा मोठा मावरा आहे बघा.
सगळा मोठा मोठा बोलू.
बघा हे बघा कसलं मोठं सगळं असं मोठं मोठं बोईस आलं. हे बघा कसलं मोठं साईज, सगळे मोठं साईजचं सगळं बोईस आलं. कडक काम झाला. पहिले पेरामध्ये त्यांना जाम आलता मावरा, सगळा भारी आलता.
जाम. हा पहिले बाबरे मोठा मोठा आले.
ते काय शिपल्या कुठे घेतल्या त्या.
शिपले त्यांनीच घेतलं.
आणि ह्यो आपला मावरा.